नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका पाटील मास्तर आपल्या सर्वांचे आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्वांनी थंबनेलला बघितलं असेल, वन विभागाची संधी गेली, मग आता काय करू? विचार करायची गरज नाहीये, पाटील मास्तर तुम्हाला सोबत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, वन विभागाला लय लेकर आपले, कुणी एक मार्कावर राहिलं, कुणी दोन मार्कानं राहिलं, कुणी बाब्या मोकार फरक पडणं, हा एवढा फरक पडणं की बाब्याच्या डोक्यात फरक पडायचा विचार आता आलेला आहे. तर पोट्यावर घाबरायचं काम नाही, आज आपण तेच बोलणार आहे. मी तुम्हाला तेव्हाही सांगितलं, आजही सांगतो, दोन हजार चोवीस हे वर्ष आपल्यासाठी सुवर्ण वर्ष असणार आहे. त्यामुळे बाब्या झपा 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 आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओची लिंक पोहोचवायची. जे युट्यूब चॅनलवरती नवीन असेल त्यांनी झपकन चॅनल सबस्क्राईब करायचा, व्हिडिओ लाईक करायचं, कमेंट करायचं. चला तर विद्यार्थी मित्रांनो, मग आता वन विभागाची संधी गेली, मग आता आपल्याकडे कोणत्या संधी आहेत? तर आपल्याकडे पहिली आता संधी आहे ती म्हणजे येणारी पोलीस भरती. आता आता तुला तर माहिती आहे, आपली राज्य उत्पादन शुल्कची सुद्धा एक्झाम इथे थोड्यावर आलेली आहे. तीही एक्झामची तू पूर्णपणे काय केली पाहिजे, तयारी केली पाहिजे. तोही चान्स तुझ्याकडे आहेत. अजून अजून काहींची एक्झाम चौदा तारखेला आहे, काहींची दहाला आहे, काहींची आठला आहे, काहींची बाराला आहे. ओके, त्यासाठी तुमच्यासाठी आपण एक रिव्हिजन लेक्चरची बॅच घेऊन आलोय फक्त एक्कावन्न रुपयामध्ये. झपकन ती आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड कर, ती बॅच घेऊन टाक. ओके, त्यानंतरला सर्वात महत्वाची गोष्ट खास माझ्या लाडक्या मित्रांसाठी, तुम्हाला माहितीये the AK academy म्हटल्यानंतर सर्वात कमी फी, महाराष्ट्रात उत्तम दर्जाची क्वालिटी, सर्वात कमी फी आपल्या अकॅडमीमध्ये फक्त चारशे नव्याण्णव रुपये. जे विद्यार्थी मित्र आपला कोर्स आठ जानेवारी पर्यंत परचेस करतील त्यांना फक्त चारशे नव्याण्णव रुपये फी आहे. त्यानंतरला आठ जानेवारी पासून पुढे म्हणजे आठ जानेवारीला संध्याकाळी अकरा वाजता तिथून पुढे जे विद्यार्थी मित्र हा कोर्स परचेस करतील त्यांना सहाशे नव्याण्णव रुपये तिथे फी आकारली जाईल. त्यामुळे बाबा आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा, झपकन कोर्स परचेस करा. जपा जपा तलाठी भरती आहे, पोलीस आहे, वन विभाग आहे, राज्य उत्पन्न शुल्क आहे, ग्रामसेवक आहे, आदिवासी विभाग आहे, पुरवठा निरीक्षक आहे, इतर सरळ सेवा आहे. नुसता राडा बॅच ज्याला घ्यायची त्यानं झपकन घेऊन टाका. एकदम खतरनाक कार्यक्रम आहे, बेसिक पासून शिकवलेला आहे. मग आता आपल्याला बोलायचंय ते म्हणजे महत्वाच्या गोष्टींवर. त्याआधी तुम्हाला ह्या आपल्या ज्या ए the AK अकॅडमीच्या ऑनलाईन बॅचेस आहे त्याबाबत तुम्हाला महत्वाचे मुद्दे सांगतो. एक, पोलीस भरती वन विभाग सरळ सेवेची जी बॅच आहे हिची फी पंधराशे रुपयावरून आता चारशे नव्याण्णव रुपये आहे, एक वर्षाचा कालावधी आहे. जिल्हा न्यायालय कनिष्ठ लिपिकची बॅच आहे, हिची फी सध्या एकशे एकोणपन्नास रुपये सुरू आहे. संपूर्ण मराठी व्याकरण सध्या शंभर रुपये फी आहे. आठ तारखेपर्यंत ही ऑफर तुम्हाला देणार आहे. सात पाच आठ एक दिवस एक्स्ट्रा दिला तुमच्यासाठी. तुम्ही जर याचा अभ्यास करत असाल, कशाचा, जिल्हा न्यायालयाचा, फक्त एकशे एकोणपन्नास. संपूर्ण मराठी व्याकरण एक वर्षाची बॅच आहे, आठ तारखेपर्यंत शंभर रुपये. त्यानंतर संपूर्ण गणित आठ तारखेपर्यंत एकशे नव्याण्णव रुपये. गणित बुद्धिमत्ता निस्ता राडा भूमिती. एमपीएससीचा जर तू अभ्यास करत असेल तर एमपीएससी संयुक्त गट ब व गट क ची एक बॅच आहे, हिची फी बाबा बारा महिन्यासाठी नऊशे नव्याण्णव रुपये दहा जानेवारी पर्यंत. दहा जानेवारी पासून याची फी होणार आहे चौदाशे नव्याण्णव रुपये. S S C G D R P F ची बॅच आहे मराठीमधून एकशे नव्याण्णव फी आहे. किती? एकशे नव्याण्णव, सहा महिन्याचा कालावधी. राज्य उत्पादन शुल्कचा जर तुमचा पेपर असेल आता तर पोट्या आवर्जून राज्य उत्पादन शुल्क सराव पेपरची आपली ही बॅच तुम्ही परचेस करा. यात वीस सराव पेपर आणि दोन दोन तीन तीन तासाचे मॅरेथॉनचे सब्जेक्ट वाईज लेक्चर आहेत. नुसता राडा बॅच राडा. ओके, पाच तिचे तीन महिन्याचा कालावधी एकावन्न रुपये फी आहे. जिल्हा न्यायालयाला सुद्धा मॅरेथॉन लेक्चर आणि बाबा काय आहे मॅरेथॉन लेक्चर आणि तुला वीस किती बारा सराव पेपर तिथे भेटणार आहे. तिची फी सुद्धा किती आहे? एक्कावन्न रुपये आहेत. काही अडचण असेल तर माझा स्वतःचा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी, केव्हाही तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा, याच्यावरती डेमो लेक्चर बघा, मोकार बॅच आहेत, घेऊन टाक तुला जी पाहिजे ती. दररोज संध्याकाळी आपल्या ह्याच युट्यूब चॅनलवरती साडेआठ ते साडेदहा लाईव्ह लेक्चर असतं, तेही लेक्चर तो बघायचं म्हणजे बघायचं दररोज संध्याकाळी. किती? दररोज संध्याकाळी. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आता आपल्याला दोन हजार चोवीस मध्ये एक महत्वाच्या भरतीला फेस करायचंय, ती म्हणजे पोलीस भरती. आता लेकरांनो सर्वांचं म्हणणं होतं डिसेंबर मध्ये पोलीस भरती, धतुरा पोलीस भरती डिसेंबर मध्ये आलीच नाही, मग डिसेंबर मध्ये नाही आली तर नेमकं मास्तर पोलीस भरती होईन कधी? आता हा त्याने तिकून लिंबू सोडलं, सत्त्याण्णव हजार अठ्ठ्याण्णव हजार पद रिकामे आहेत. अबे रताळ्या अठ्ठ्याण्णव हजार नको घेऊ, फक्त दहा पंधराच हजार घे, पण आमच्या पोट्याची भरती घे, हे गरजेचं आहे म्हणावं. हा तर लेकरांना आता लक्षात घ्या, आता त्यांनी नवीनच जी आर काढला, लोकसभा लोकसभा आधी लोकसभेची जी आचारसंहिता लागू होणार आहे, या लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी काय होणार आहे? पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. पोलीस भरतीच्या प्रक्रियेला लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी काय होणार आहे? सुरुवात होणार आहे. प्रक्रियेला सुरुवात होणार, या भरतीला सुरुवात होणार नाही, प्रक्रियेला सुरुवात होणार. नीट लक्षात घ्या रे रताळ्या, प्रक्रियेला. मग कधी? तर आता लक्षात घ्या, आपली पोलीस भरती कधी होईल बुवा नेमकं. आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे महा माहितीनुसार, म्हणजे बाबा तुला छाती ठोकून सांगतो, फेब्रुवारी महिन्याच्या शेवट शेवट पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू व्हायला पाहिजे किंवा स्टार्टिंग फेब्रुवारी महिना धरून चाल, फेब्रुवारी महिन्यात पोलीस भरतीचे फॉर्म सुटणार बाबा दुसऱ्या महिन्यामध्ये दोन हजार चोवीस ला. आता हे लीप वर्ष सुवर्ण वर्ष बाबा तुझ्यासाठी अत्यंत महत्वाचं वर्ष आहे. अभि नाही तो कभी नाही बाबा, झपकन काय करायचंय ए बाबा, अभ्यासाला सुरुवात करायची. तू आज झिरो जरी असला, तुला एक रुपयाचं ग्राउंडचं नॉलेज नसलं तरी बाबा घाबरू नको, पाटील मास्तर तुझ्या सोबत आहे. तुला ग्राउंडसाठी, तुला लेखीसाठी काही अडचण असेल झपकन मास्तरला मेसेज करायचा.
काय तर दुसऱ्या महिन्या म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये तुझं काय होणार आहे, फॉर्म भरण्याची प्रक्रिया येणार आहे. फॉर्म भरण्याच्या तुझी पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. म्हणजे रतुळ्या तो हा ग्राउंड पुढल्या महिन्यात सुरू नाही होता, तो हा ग्राउंड पुढल्या महिन्यात अजिबात सुरू होत नाही. तो हा काय पुढल्या महिन्यात सुरू होईल म्हणजे फेब्रुवारीच्या एंडिंगला जवळपास आपण धरून चालायचं. काय सुरू होत असतं, तुझी फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू होत असते. आता आपल्याला माहिती आहे हळूहळू हळूहळू प्रत्येक जिल्ह्याच्या काय येऊ राहिल्या अंदाजित जागायच्या आकडेवारी येऊ राहिली. ते नाही का लहान पोराला लहान पोरगा मागं लागला का लॉलीपॉप द्यायचा आणि त्याला सांगायचं पुढल्या वेळेस तुला घेऊन जाणार आहे, मग पुढल्या वेळेस तुला घेऊन जायच्या टायमाला मग तुला पुढल्या वेळेस मी गावाला घेऊन जाईल, मग ते पुढल्या वेळेस परत मागं लागतं, त्याला परत पुढल्या वेळेस काय करायचं, चॉकलेट द्यायचं. अशा पद्धतीने कार्यक्रम त्यांनी आतापर्यंत चालवला होता. पण आता काय असा कार्यक्रम चालत नाही. असा कार्यक्रम त्यांनी आधी काय म्हणले अठरा हजार घेऊ, नंतर काय म्हणले लोकसंख्येनुसार घेऊ, नंतर काय म्हणले अठ्ठ्याण्णव हजार घेऊ, आता परत काय म्हणतात तेरा हजार घेऊ. आता तेरा हजार तरी घ्या. म्हणजे माझ्या माहितीनुसार म्हणजे पोट्यावर तुम्हाला सांगतो अठरा हजार आणि वीस हजार आणि अजिबात जागा येणार नाही. पोलीस भरतीच्या जागा आल्या की तेरा हजार, किती येणार तेरा हजार पोलीस भरतीच्या या लेवलमध्ये. मग एक दोन हजार पुढे एक दोन हजार मागे जाऊ शकतात. मीडियम सरासरी तेरा हजार पोलीस भरतीच्या जागा येतील, बाकी धतुरा जागा येणार नाही. ओके, ही गोष्ट लक्षात ठेव. आता तेरा हजार जागा येणार आहेत, मग या तेरा हजार जागांमध्ये किती तीस लाख फॉर्म येऊ दे, काही फरक पडत नाही. तीस लाख फॉर्म येऊ दे, काही फरक पडत नाही. परत म्हणू नको मास्तर जागा तेरा हजार फॉर्म तीस लाख आले मी काय करू. बाब्या तुला असं दुरीनं मग हा काय तेरा हजार जागा आहे ना, मग या तेरा हजार जागांमध्ये तू बसला पाहिजे हे मला सांग. काय तेरा हजार जागांमध्ये तू बसला पाहिजे हा रताळ्या, तू बसला पाहिजे तिथं. तेरा हजार मध्ये एक जागा माझी फिक्स आहे, मग ती तेरा हजार नंबरची जरी असली तरी चालेल, पण त्या तेरा हजार जागेमध्ये एक जागा माझे हे तू निश्चय कर, आजच सुरुवात कर बाब्या, आज आत्ता लगेच. हा तो हा वन विभागाचा गेला, हो मला आता जगण्यातच अर्थ नाही, ती पण गेली वन विभागाचा पण गेला. अबे बाब्या कमून तू येडावला भाऊ, आहे ना अजून, आहे अजून चान्स आहे. ओके, तर ही तेरा हजार मग फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये फॉर्म तुझे सुरू होणार. त्यानंतरला लोकसभेच्या निवडणुका होणार. लोकसभा निवडणुका झाल्यानंतर लोकसभा निवडणुका झाल्यानंतर विधानसभा निवडणुका चालू होणार. विधानसभेच्या निवडणुकीची प्रक्रिया, विधानसभा निवडणुकीची प्रक्रिया चालू होणार. जर या दोघांच्या कालावधीमध्ये जर या दोघांच्या कालावधीमध्ये जर वेळ भेटला जर या दोघांच्या कालावधीमध्ये जर वेळ भेटला तर तूही पोलीस भरतीची मैदानी चाचणी होणार, नाही तर धतुर तुला मैदानी चाचणी नाही. कधी? जुलै ऑगस्ट मध्ये. काय म्हटलं, या दोघांच्या निवडणुकीमध्ये जर तुला वेळ भेटला, जुलै महिना आपण धरून चालायचं सरासरी, मग तू ही पोलीस भरतीची मैदानी चाचणी होत असते.
जर या दोघांच्या निवडणुकीच्या मध्ये वेळ जर नसला तर मग तो समजायचं आपला पुढली दिवाळी, येणारी दिवाळी जिंदाबाद. या दिवाळीत आपल्याला लाडू खाण्यापेक्षा मैदानावर मोकार पळावं लागेल. पाय घासूस्तोवर पळायचं बाब्या. हा चला, तर कधी सप्टेंबर मग हा ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, मग सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये मोकार बाब्या तो हे फिजिकल चालू होणार. नगरचं फिजिकल, मुंबईचं फिजिकल, पुण्याचं फिजिकल, ग्रामीणचं, शहरीचं, एस आर पी एफचं, बँडवाल्याचं, सगळ्याचं होणार. सगळ्या जागा येणार, लक्षात ठेव, सगळ्या येणार. पण तो हा अभ्यास काय ते तुला गरजेचं आहे. मग तो हा फिजिकल झाल्यानंतर तुला पंचेचाळीस दिवसाचा मध्ये वेळ भेटणार सरासरी, आणि मग तो हा पेपर असणार. म्हणजे तो हा पेपर जातो डिसेंबर महिन्यात. म्हणजे दोन हजार चोवीस हे वर्ष तुला पूर्णपणे सुवर्ण वर्ष आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये तो हे रिझल्ट लागणार आणि फेब्रुवारी मध्ये तुला बाबा फेब्रुवारी मार्च मध्ये तुला जॉईनिंग लेटर येणार. मग तू जाणार ट्रेनिंगला, मग तुला चालू होणार तीस चौतीस हजार रुपये स्टार्टिंग, नुसता राडा. मग बाब्या हे चौतीस हजार तो अकाउंटवर दर महिन्याला येण्यासाठी, ए पोट्या हो, तुम्हाला आता आता बाब्या रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून झिजावं लागेल बाब्या, नाही तर बाब्या मग हा तुला मग आपल्या भाषेत माहिती तर तुला आपल्याला काही भेटत नाही. ओके, तो जर म्हटला नको आता आहे ना मावशीच्या मुलाचं लग्न आहे तिथं मामाची मुलगी येणार आहे आणि तेवढा एकच मला कॉम्पिटेटर होता, हा मग तोही कॉम्पिटेटर आता माझा संपलाय, आता मी एकटाच, माझं रान मोकळं झालं. तर बाब्या तो अख्ख्या आयुष्याचं रान मोकळं होऊन जाईल. असं काही करू नको. आता आपल्याला प्रॉपर अभ्यास करायचा आहे, प्रॉपर मैदानी चाचणीची तयारी करायची आहे. ओके, तर या गोष्टी तुझ्या लक्षात आल्या. आता महत्वाची गोष्ट म्हणजे पोलीस भरतीद्वारे भरले जाणारे पद कोणते आहेत? पोलीस भरतीद्वारे आता कोणते कोणते पद भरले जातील? मास्तर माग भरती होऊन गेली हो, अहो एस आर पी एफ ला जागा मोकार कमी, बँडवाला घेतलाच नाही, जेलवाला तर विषयच नाही. आता काय करू? आता लक्षात ठेवा, या वर्षी पोलीस शिपायाच्याही भरती होणार, जल पोलिसाची होणार, एस आर पी एफ ची पण होणार. त्याला तू राज्य राखीव पोलीस दल असे म्हणतो. सीआरपीएफ हा केंद्रात असतो. ए रताळ्या, सीआरपीएफ केंद्रात असतो, एस आर पी एफ राज्यामध्ये असतो. या गोष्टी लक्षात ठेव. तुला याच्यातलाच फरक कळत नाही, तुला काय कळणार आहे मग? सीआरपीएफ म्हणजे काय, एस आर पी एफ काय, हेच तुला अजून माहित नाही. तर ह्यो मुद्दा लक्षात ठेव. बँडवाला पोलीस, मोकार बँड वाजवायचा भाऊ जिल्ह्यात जाऊन, बँडवाला पोलीस सुद्धा तू होऊ शकतो. चला, तर या गोष्टी लक्षात ठेव. एवढ्या जागांसाठी तुझी भरती होणार. मग तुला याच्यातही फॉर्म भरता येणार, याच्यातही फॉर्म भरता येणार, याच्यातही येणार आणि याच्यातही येणार. ओके, पण तुझी हाईट असली पाहिजे. ओके, मग चला, तुझी पात्रता काय असावी? मला पोलीस व्हायचंय, मग ही पात्रता काय असावी? मी बारावी पास असेल पोलीस होशील, शंभर टक्के फरक पडत नाही. तुला बारावीला अडोतीस मार्क असू दे, घाबरायचं काम नाही. अडोतीस टक्के वाले मोकार पोलीस होले, दोन दोन रिझल्ट जोड. बारावी पास आहे ना, दोन रिझल्ट येतोय इकड, कायला घाबरतो, कोणाला लाजतो, जोड.
दोन दोन रिझल्ट. घाबरायचं काम नाही बाब्या. ऑक्टोबरचा आणि मार्चचा द्यायचा जोडून, काय लोड घ्यायचा. पण तू पास आहे ना हे गरजेचं आहे. तू नापास असलं तर तुला कुणी विचारणार नाही, तुला कुणीच विचारणार नाही. तो हा ते गरजेचं आहे. राहिला वयवाढीबद्दल, वयवाढीबद्दल आपण एक वेळेस व्हिडिओ तिथे बनवलेला आहे, वय वाढून भेटणारे. मा पोट्यावर एक गोष्ट लक्षात ठेवा, जे विद्यार्थी मित्र एकोणावीसशे नव्वदचे आहे ते विद्यार्थी मित्र शंभर टक्के बसणार. एकोणावीसशे नव्वद साली ज्यांचा जन्म झालेला आहे ते विद्यार्थी मित्र तिथे बसणार. एकोणीसशे नव्वद पासून पुढचे, तो मुद्दा लक्षात ठेवणं तुला गरजेचं आहे. आता बाबा एका ठिकाणी गेलो, पोलीस भरतीची तयारी करत होते पोट्टे. एक मुलगी पोलीस भरतीची तयारी करत होती, वय वर्ष काय म्हटली ती एकवीस, वय वर्ष एकवीस म्हणे, आणि तिची हाईट होती, उंची होती बाबा एकशे एकोणपन्नास सेंटीमीटर. किती? एकशे एकोणपन्नास सेंटीमीटर. पोलीस भरतीची तयारी करते. आपला एक बाबा पोलीस भरतीची तयारी करतोय, वय वर्ष चोवीस होतं आणि त्याची हाईट होती एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर, आणि मोकार पोलीस भरतीचा राडा तयारी चालू. अबे धतुरा तुला घेणार नाही ती, तुला घेणारच नाही ते, जाऊच नका तू. एखादा म्हणा तुला तू हाईट मी वाढितो, अबे चोवीसव्या वर्षात तू हाईट कुणी वाढवली होती? अबे अख्खा दोन वर्ष घासले तरी तू हाईट वाढणार नाही, दोन वर्षांनी कोण सांगल तुला भरती येते का नाही? अं? त्यामुळे बाबा ते गरजेचं आहे. इकडे तावडे तो आहे गरजेचं आहे. तू जर उंचीच बसत नसेल तर तू कायला पोलीस भरतीची तयारी करते? दुसऱ्या भरत्या त्या मार ना, दुसरे काय ना तुला चान्सेस. इथं तुझी उंची नसेल तर अजिबात जायचं नाही. एकदा उंची मोजून घ्या, सर्वात पहिला मुद्दा आहे. तुला जर पोलीस व्हायचंय ना तर तुझी उंची आहे का ते पाहा ती. ओके, एकशे पासष्ट सेंटीमीटर मुलांसाठी उंची असली पाहिजे आणि मुलींसाठी उंची असली पाहिजे एकशे पंचावन्न सेंटीमीटर. एखाद दोन सेंटीमीटर मागं पुढे चालेल, पण कधी तुझ्याकडे वय कमी तू अजून, मग तू ती उंची वाढवू शकतो. तुझ्यात तेवढी हिंमत आहे, तुझ्यात हिंमत आहे तेवढी उंची वाढवायची भरती येईपर्यंत तुला तेवढी मेहनत घेता येते. तू जर प्रॉपर मेहनत घेतली तर तू शंभर टक्के उंची वाढवू शकते. पण बाब्या तू मोकार खातोय, पोलीस भरतीची जाम तयारी करतोय, जाम जाम पोलीस भरतीची तयारी करतोय आणि म्हणतो मग उंची वाढणार मग मी पोलीस होणार. अबे तुला तुझी उंची वाढत नाही, तू पोलीसही होत नाही, स्वप्नही पाहू नको. ओके, त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा. तुझी उंची ही लय मॅटर करते भाऊ. इथं लय चांगल्या चांगल्या याचा कार्यक्रम होतो भाऊ इथं. हा, तू हा किती अभ्यास असू दे, काय शंभर पैकी शंभर मार्क पडू दे, तू हाईट नाही तुला कोणी पोलिसात घेणार नाही. त्यानंतर पुरुष छाती, छाती बाबी आपला बाबा छाती बघायला, अरे बे अरे नीट रे भाऊ जरा प्रेमानं. छाती पुरुष किती आहे? एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगून पुरुष छाती एकोणऐंशी सेंटीमीटर पाहिजे आणि फुगून ती चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. आता एक लक्षात ठेवा, याच्यात प्लस मायनस होऊ शकते पण फुगून ही पाच सेंटीमीटर झाली पाहिजे.
छाती जेव्हा आपण फुगवतो तेव्हा ती पाच सेंटीमीटर वाढली पाहिजे, हे गरजेचं आहे. हा मुद्दा तुला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतरला पोलीस भरतीचे स्वरूप काय असणार आहे? आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आता मोकार पोट्टे बॉम्बला त्या पोलीस भरतीच्या आधी लेखी परीक्षा होती. अबे नाही होत रे, पोलीस भरतीच्या आधी मैदानी चाचणी होती. काय होते? एस आर पी एफ ची शंभर मार्काची होती पोट्टेवन. इतर आपले शिपाई, पोलीस शिपाई, नातकुळा पब्लिक गोळा बाब्या, पायाला चाळण न्यूज तर पळावं लागतं, पण एकदा अंगावर वर्दी आली का मग भाऊ पुढचे सुद्धा चाळण न्यूज तर त्यांच्या पुढे पळात्या बाब्या. कार्यक्रम अवघड असतो, मग कार्यक्रम नात गोळा डायरेक्ट. पण एकदा होणं गरजेचं आहे, त्यासाठी लय मेहनत घ्यावं लागते बाब्या, लय मेहनत घ्यावं लागते. पन्नास मार्काची मैदानी चाचणी, त्यानंतरला शंभर मार्काची लेखी परीक्षा. या पन्नास पैकी तुला पंचेचाळीस प्लस, अरे बाब्या अठ्ठेचाळीस मार्काचं सुद्धा मेरिट लागलंय. पंचेचाळीस प्लस मार्क पडणं गरजेचं आहे. आणि या शंभर पैकी बाब्या तुला नव्वद मार्क पडणं गरजेचं आहे. तेव्हा तू कुठेतरी पोलीस होशील, नाही तर तुला कुणी विचारणार नाही, कुणीच विचारणार नाही. एक लक्षात ठेवा, एखादा म्हणतो अयो मला मैदानी चाचणीची तयारी करायची आहे, मी पाटील मास्तरचे मोकार लेक्चर लावले, मला मैदानी चाचणीची तयारी करायची, आता मी एक काय करतो, मोठी अकॅडमीत जातो, एखादा लाख रुपये फी भरतो मैदानी चाचणीची. अबे तुला कायला जातो कुठे, तो एक हिंमत नाही का मैदानी चाचणीची तयारी तुझं जाऊन करतो. अबे काय गरज आहे रे, जायचं मस्त गावात दुकानात जायचं, शंभर सातशे रुपयाचा गोळा घ्यायचा मस्त, तो हा सात किलोचा बाब्या मोकार फेकायचा आणि रस्ते रस्त्यानं गावा रानात डोंगरा डांगराला हिंडायचं, तिकडं पळायचं, तिकडं तू जेवढी प्रॉपर तयारी होईल तेवढं कुणीच करणार नाही बाब्या. आणि कायला तू तुला पैसा खर्च करतो, इकडे तिकडे पळतो. तर चला, ही गोष्ट तुला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पन्नास मार्काचं तू फिजिकल होणार, जर त्या पन्नास मध्ये तुला मेरिट मध्ये बसला तर तू लेखी परीक्षेला जाणार. पन्नास मार्कात जर तुला वीस मार्क पडत असेल तर तू हा जगून उपयोग नाही बाब्या, तू मेलेला बरा, ओके, नाही तर शेंगदाणे फुटाणी गावात फरक पडत नाही. त्यानंतर शंभर मार्काची लेखी परीक्षा आहे, कागदपत्र पडताळणी होणार तुझी, आणि त्यानंतर तुझी आरोग्य चाचणी होणार. बाब्या तू फिट आहे का, मोडेल का, तोडेल का, ते तुहा गरजेचं आहे पाहणं. आता हे पन्नास आणि शंभर दीडशे मार्काचं तुझं फायनल मेरिट पाहिजे. दीडशे मार्कात बसण्यासाठी तुला एकशे तीस मार्क तरी पाहिजे. एकशे तीस मार्क पाडायला तुला काय अडचण आहे, दीडशे पैकी एवढं काय अवघड असतं ते. चला त्यानंतरला पुढे पोलीस भरती मैदानी चाचणीचं स्वरूप काय असणार. आता मित्रांनो मुलांसाठी इकडे आहेत, तावडे तोयासाठी इकडे आहेत. आपल्या बाब्याला सोळाशे मीटर मोकार पळायचंय तीस मार्क, शंभर मीटर धाव की तर वीस मार्क घ्या. सोळाशे मीटर बाब्याला पळायला वीस मार्क आहे. याची पीडीएफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटेल. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली दिलेली आहे, जपकन टेलिग्राम चॅनल जॉईन करा सगळ्यांनी. The AK Academy नाव टाकलं तरी एक येतं, तेही जॉईन करा, काय टेन्शन नाही. शंभर मीटर धावणे पंधरा मार्क, सोळाशे मीटर धावणे वीस मार्क, मोकार गोळा फेकायचा पंधरा मार्क, पन्नास मार्काचा तो हा मैदानी असणार. ओके, सोळाशेला वीस, शंभरला पंधरा, गोळ्याला पंधरा, एकोणपन्नास. आठशे मीटर तावडीला पळायचं वीस मार्क, बाब्याला शंभर पंधरा, गोळा फेक पंधरा, तावडीला टोटल पन्नास मार्क. ओके, पन्नास पन्नास तुम्हाला फिजिकल द्यायचं, त्यानंतर तुम्हाला लेखी परीक्षा द्यायची. लेखी परीक्षेचं स्वरूप त्यानं मोकार सांगितलंय बाब्या, आपल्याला पेपरला सांगितलंय काय, त्यांचा जी आर येतो भला मोठा पन्नास साठ पानाचा, आणि त्या सांगितलं मराठी पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्काला, गणित पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्काला, बुद्धिमत्तेचे पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्काला आणि बाब्या जीकेचे सामान्य ज्ञानचे पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्काला, शंभर क्वेश्चन शंभर मार्काला असणार. मुंबई पोलिसाचा पेपर पाहायला पोरायच्या डोक्याला मुंग्या. मुंबई पोलिसाला साठ क्वेश्चन जीके वरती आले, घरी येऊन मोकार पुस्तकं चालू राहिला तर तुला एकही प्रश्नाचं उत्तर सापडणार. अरे कुठून यांनी क्वेश्चन शोधून आणले काय? अरे त्यांना म्हणा तुम्ही एकदा नीट सांगा ना, तुम्हाला काय द्यायचंय नेमकं. तुम्हाला जर द्यायचं असेल जीके, नाहीतर मग सांगा ना आम्हाला मोकार काही आम्ही विचारू आमच्या पद्धतीने, मग आमचं पोटे काही अभ्यास करतील त्यांच्या पद्धतीने, मग ते म्हणतील किसने किसको क्या कहा था, मग ते मोकार पिक्चर पाहायला सुरुवात करतील, पिक्चर मधले डायलॉग पाठ करतील. मैं तेरे तू तू मुझे नहीं मिली तो मैं जी नहीं सकता, असे काही क्वेश्चन तुम्ही विचारत असाल तर तसंही सांगा का नाही पोट्याला. मग हे गरजेचं आहे ना, तुम्ही जे शेड्यूल दिलंय मराठी पंचवीस प्रश्न पंचवीस मार्काला, सामान्य ज्ञानचे पंचवीस प्रश्न पंचवीस मार्काला, बुद्धिमत्तेचे पंचवीस प्रश्न पंचवीस मार्काला, गणिताचे पंचवीस प्रश्न पंचवीस मार्काला, यानुसार चला यो आपल्याला सिलेबस याच्या फोडून दिलाय तो तुम्हाला एक पुढे एक व्हिडिओ आपण बनवू पोलीस भरतीचा अभ्यास कसा करायचा मोकार राड. चला तर हे तुला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता तुला पोलीस भरतीचे पुस्तकं घ्यायचे, आता तू आहे भाऊ मोकार पैसा चालला पुस्तक घ्यायला तीन चार हजार रुपये खिशात ठेवा लागत्या पोलीस भरतीचे पुस्तक घ्यायचे म्हटलं. मग आता तुला जर पोलीस भरतीचे पुस्तकं घ्यायचे नसेल, घ्यायची गरजच नाही, मी सांगतो छाती ठोकून, आपला चारशे नव्याण्णवचा कोर्स आहे, आठ तारखेपर्यंत परचेस करून टाक, त्यानंतर सहाशे नव्याण्णव फी होईल. चारशे नव्याण्णवचा कोर्स आहे उद्या दोन दिवसात तो यासाठी दोन जे चारशे नव्याण्णवच्या कोर्समध्ये तुला मोकार सराव पेपर आणि मोकार भाऊ नोट्स नोट्स सुद्धा दिलेले आहेत. काय कोण्या पुस्तक घ्यायची गरज नाही. जर पुस्तक घ्यायला गेला तर तीन हजार रुपये लागतात, तीन हजार रुपये किती तीन हजार. जर पाचशे रुपयात तो हा काम होत असेल आणि प्रिंट मारायला दोनशे रुपये म्हणजे सातशे रुपयात कार्यक्रम खाल्ला जिकडे तिकडे. ओके, मोकार लेक्चर प्लस प्लस लेक्चर आहे म्हणजे तुला नोट्स प्लस लेक्चर आहे. काही अडचण असेल माझा मोबाईल नंबर इथं, केव्हाही तू मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकतो, डायरेक्ट बॅच जॉईन करून टाक. फक्त चारशे नव्याण्णव बाबी. पुस्तकं सुद्धा कमी, अरे त्यांची फी सुद्धा आपल्यापेक्षा जास्त आहे. पुस्तकं तर मोकार सोडा, त्यांची फी हजार रुपये आणि आपल्या कोर्सची फी पाचशे रुपये. पाय मग काय राड आहे भाऊ. फक्त तो यासाठी डेमो लेक्चर बघ आणि मग तुला वाटलं तर बॅच परचेस कर बाबा, खात्री शंभर टक्के करशील. तुला बेसिक बुक वाचावं लागेल पाचवी पासून बारावी पर्यंत.
हे तुला तुझ्या कोर्समध्ये तुला तात्याचा ठोकळा वाचावा लागेल. तात्याच्या ठोकळ्यात सामान्य ज्ञान आहे, त्याच्यापेक्षा खतरनाक सामान्य ज्ञान आपल्या कोर्समध्ये. मराठी व्याकरण नाद खुळा डायरेक्ट कोर्समध्ये शंभर रुपयाचा स्पेशल मराठी व्याकरणाचा कोर्स आहे दोन दिवस, त्यानंतर दोनशे नव्याण्णव त्याची फी होणार, ते लक्षात ठेवा. गणित सतीश वशे कोणाचं फास्टॅग बिस्टॅग कोणाचं वापरू शकतात, नसन वापरायचं नुसता राड आहे. दो एकशे नव्याण्णव रुपये बॅच आहे गणित बुद्धिमत्तेचे, आता किती एकशे नव्याण्णव रुपये, आणि दोन दिवसानंतर तिची तीनशे नव्याण्णव फी होणार आहे. ज्याला ही बॅच घ्यायची त्यानं आठ तारखेपर्यंत घेऊन टाका, फक्त एकशे नव्याण्णव रुपये गणित बुद्धिमत्ता. ओके, बुद्धिमत्तेचं पण सराव पेपर कोणाचे सोडू शकतो किंवा जुन्या सराव कोणाचे पुस्तक घेऊ नको, याला जाय टेलिग्रामला जाय, नाही तर गुगलला सर्च कर पोलीस भरतीच्या प्रिव्हियस क्वेश्चन पेपर, त्या डाउनलोड कर. बाकी कोणाच्याच पेपर विपर घ्यायची गरज नाही, अजिबात घाबरायचं नाही. आपली टेस्ट सिरीज आहे, मोकार तुला त्या लेक्चरमध्ये भेटणार आहे, ती टेस्ट सिरीज तू सोडीत बस. बाकी काय कोणाचे पेपर घ्यायची गरज नाही. गेला मार्केटमध्ये पाचशे रुपयाला हजार रुपयाला पुस्तक घेऊन आला, काय गरज आहे? अरे त्याच प्रश्नपत्रिका तुला नेटवर फ्री भेटतात या. त्या तू जर हजार रुपयाचं पुस्तक घ्यायला गेला तर प्रश्नपत्रिका तुला डाउनलोड करायचे ना, शंभरचा रिचार्ज मारणार, एखाद्याचं वायफाय घे, अख्ख्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घे, संपला विषय. कायला पैसे घालतो. चला त्यानंतर पुढे अभ्यास कसा करायचा, पोलीस भरतीचा अभ्यास कसा करायचा. अभ्यासक्रम आपला तोंडपाठ असणं गरजेचं आहे, प्रश्नपत्रिकाचं विश्लेषण करणं गरजेचं आहे. सर्वात पहिल्यांदा तुला अभ्यासक्रम तोंडपाठ करायचा आहे. तुला धतुरा पोलीस भरतीचा अभ्यासक्रम काय हेच तुला माहित नाही, तू काय रताळ अभ्यास करतो बाबा. तुला अर्थशास्त्र या विषयावरती दोनच क्वेश्चन विचारणार आहे आणि तू मोकळा अर्थशास्त्र, जीडीपी काय असतो, जीव्हीपी काय असतो, जीडीपी मोजण्याचे वैशिष्ट्य काय, जीव्हीपीचे वैशिष्ट्य काय, मेला तू बाब्या, तुला काहीच होत नाही मग. त्यानंतर प्रश्नपत्रिका तुला वाचायची आहे, तुला प्रश्नपत्रिका वाचायची आहे दोन हजार बारा पासून ते दोन हजार आता तेवीस मध्ये झालेल्या या पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका तुला वाचायच्या आहे, सोडवायच्या नाही. तुला धतुरा त्याच्यातला अभ्यास माहित नाही. महाराष्ट्रातला सर्वात उंच किल्ला विचारला तू कळसुबाई उत्तर देतो, एवढा हुशार आहे तू. महाराष्ट्रातला सर्वात उंच किल्ला साल्हेर. मग तुला ह्या प्रश्नपत्रिका वाचायच्या, प्रश्नपत्रिका का वाचायच्या, कारण तुला कळलं पाहिजे पोलीस भरतीला क्वेश्चन काय विचारते, नाही तर तू काही अभ्यास करशील बाब्या, ते महत्वाचं आहे. त्यानंतरला पोलीस भरतीचं आवश्यक असणारे पुस्तकं वाच, नाही पुस्तकाची गरज आपला कोर्स घेऊन टाक, काय पुस्तक वाचायची गरज नाही, कोर्स घेऊन टाक चारशे नव्याण्णवचा. स्वतःच्या नोट्स तयार करणे, तुला नोट्स ऑलरेडी तयार करून दिले आहे पीडीएफ मध्ये, त्याच्या प्रिंट मारून आण, मोकार राडा. दररोज एक सराव पेपर सोडवायचा आहे, सराव पेपर तुला उपलब्ध करून दिलाय त्या कोर्समध्ये, दररोज सोडव. दर रविवारी ऑनलाईन पेपर द्यायचा, ऑनलाईन पेपर दर रविवारी तुला त्या कोर्समध्ये तोही तू सोडव. म्हणजे तुला सगळं उपलब्ध करून दिलंय फक्त चारशे नव्याण्णव मध्ये, अजून काय लागत बाबा? आणि एवढं मटेरियल तू घ्यायला मार्केटमध्ये गेला तर तीन हजार आरामशीर जातील. ओके, हा मग चला, ज्याला लक्षात आलं तुम्हाला काय करायचं? अभ्यासाचं स्वरूप काय असतं? सर्वात पहिल्यांदा अभ्यासक्रम दोन पाठ कर, एक व्हिडिओ अभ्यासक्रमावर बनवून टाकतो, म्हणजे तो हा कार्यक्रम संपला. त्यानंतर प्रश्नपत्रिकाचं विश्लेषण कर, ते तुला सांगन कशा पद्धतीने करायचं. ओके, बाकी सगळं तुला कोर्समध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. The AK अकॅडमीचा जो चारशे नव्याण्णव रुपयाचा आता सध्या कोर्स सुरू आहे, याची फी भविष्यात सहाशे नव्याण्णव म्हणजे आठ नऊ तारखेपासून होणार आहे. आठ तारखेला शेवटची दिवस आहे ऑफरची. तर यामध्ये तुला काय भेटणार? यामध्ये तुला सर्व सामान्य ज्ञान विषयाचे लेक्चर भेटणार, प्लस सर्व सामान्य ज्ञान विषयाची विषय निहाय सराव पेपर भेटणार, प्लस सामान्य ज्ञान या विषयाचे नोट्स तुला भेटणार, मराठी व्याकरण मराठी व्याकरणाचे तुला लेक्चर भेटणार, पीडीएफ स्वरूपात नोट्स भेटणार, सराव पेपर भेटणार, गणित बुद्धिमत्तेचे लेक्चर भेटणार, त्यानंतर सराव पेपर भेटणार. मोकार राडा लय झाक कार्यक्रम. एकदा ऍप डाउनलोड करा, डेमो लेक्चर बघा. त्यानंतर पोलीस भरती व इतर भरत्यांचे तुला सराव पेपर सुद्धा भेटणार. प्लस याचबरोबर तुला मोकार मॅरेथॉनचे लेक्चर भेटणार, तीन तीन चार चार तासाचे एका एका विषयाचे लेक्चर, रिव्हिजन लेक्चर आपण त्याला म्हणतो. असे सतरा फोल्डर तयार केलेले आहेत. एकदा तू ऍप डाउनलोड कर, एकदा बघ मास्तरचा राडा कसा असतो, आणि मग बाब्या आवडलं तर चारशे नव्याण्णव ही बॅच घे. माझा मोबाईल नंबर इथं आहे, कधीही तू आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतो. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत नक्कीच पोहोचवा. चला तोपर्यंत चांगला अभ्यास करा, काही अडचण असेल तर कधीही आम्हाला कळवा. Thank you so much.